भक्तांनो, एक गोष्ट खरंच सांगा, तुम्ही कधी स्वामी चरित्र सारामृत वाचायला बसलात आणि मनात अचानक विचार आला का की मी बरोबर वाचतेय ना, नियम चुकत तर नाही येत ना, आणि खरंच इच्छा पूर्ण होते का? जर हा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज मी तुम्हाला अगदी साध्या, सोप्या आणि मनाला भिडेल अशा भाषेत सांगणार आहे, स्वामी चरित्र सारामृत वाचताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, कोणते नियम पाळले पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं, वाचनातून मनातील इच्छा पूर्ण होण्याचं रहस्य नेमकं काय आहे. आणि भक्तांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण शेवटी मी एक अशी छोटी पण अत्यंत प्रभावी गोष्ट सांगणार आहे जी अनेक भक्तांच्या आयुष्यात टर्निंग पॉइंट ठरली आहे. जय श्री स्वामी समर्थ, जय गुरुमाऊली. भक्तांनो नमस्कार, मी अश्विनी, तुमची माझ्या Swami Bhakti दिंडोरी प्रणीत या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आजचा विषय खूपच खास आहे. स्वामी चरित्र सारामृत वाचताना या गोष्टी लक्षात ठेवा, मनातील इच्छा पूर्ण होतील. भक्तांनो, आपण खूप वेळा बघतो, काही लोक नित्यपाठ करतात, काही लोक पारायण करतात, काही लोक स्वामींचा जप करतात, पण तरीसुद्धा ते म्हणतात, मी इतकं वाचते पण मनासारखं काही होत नाही. आणि काही लोक अगदी साधं वाचन करतात पण त्यांचं आयुष्य बदलायला सुरुवात होते. मग भक्तांनो, फरक नेमका कुठे आहे? फरक आहे नियमांमध्ये नाही, तर भावनेमध्ये आणि निष्ठेमध्ये. आणि आज आपण हेच समजून घेणार आहोत. भक्तांनो, सर्वात आधी आपण समजून घेऊया श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणजे नेमकं काय. तर भक्तांनो, श्री स्वामी चरित्र सारामृत हा श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र सांगणारा एक दिव्य ग्रंथ आहे. हा ग्रंथ केवळ कथा नाही, हा ग्रंथ म्हणजे स्वामींच्या कृपेचं जिवंत रूप आहे. अनेक भक्त मानतात आणि सेवा मार्गातही हेच सांगितलं जातं की या ग्रंथाच्या नित्यवाचनाने आयुष्य, आरोग्य, संपत्ती, संतती, मनाची शांती आणि संकटातून सुटका मिळते. आणि म्हणूनच गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या दिंडोरी प्रणीत सेवा मार्गात या ग्रंथाचं नित्य वाचन केलं जातं. कारण भक्तांनो, स्वामी समर्थ हे केवळ देव नाहीत, ते आपले आईवडील आहेत, ते आपले गुरु आहेत आणि तेच आपले रक्षक आहेत. आणि जेव्हा आपण त्यांच्या चरित्राचं वाचन करतो तेव्हा आपल्या मनातला अंधार हळूहळू कमी होतो आणि आयुष्यात प्रकाश यायला लागतो. भक्तांनो, आता आपण येऊया मुख्य मुद्द्यावर. स्वामी चरित्र सारामृत वाचताना कोणते नियम पाळले पाहिजेत? आणि हे नियम मी तुम्हाला खूपच सोप्या भाषेत सांगते, जेणेकरून तुम्ही लगेच आजपासून सुरू करू शकता. पहिला नियम, नित्य तीन अध्याय. भक्तांनो, सेवा मार्गात सांगितलं जातं की रोज क्रमशः तीन अध्याय वाचायचे, म्हणजे आज जे अध्याय वाचले उद्या त्यानंतरचे, असा क्रम ठेवायचा. आणि विशेष सांगितलं जातं की हे वाचन गुरुवारपासून सुरू करावं, कारण गुरुवार हा गुरुचा दिवस आणि स्वामी समर्थ हे गुरुरूपातच आहेत.
आणि भक्तांनो, वाचन सुरू करताना एक छोटासा संकल्प घ्या. संकल्प खूप मोठा असावा असं नाही, फक्त मनात इतकं बोला, स्वामी, मी हे वाचन श्रद्धेने सुरू करते आहे, माझ्यावर कृपा करा, माझं मन शुद्ध करा आणि मला योग्य मार्ग दाखवा. एवढाच संकल्प पुरेसा आहे. दुसरा नियम, अकरा माळी जप. भक्तांनो, वाचनापूर्वी किंवा वाचनानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची अकरा माळ जप करायचा. आता काही लोक म्हणतील अकरा माळ म्हणजे खूप वेळ लागेल, पण भक्तांनो, हे लक्षात ठेवा, आपण रोज मोबाईलवर किती वेळ घालवतो, आपण रोज अनावश्यक गोष्टींवर किती वेळ घालवतो. जर आपण स्वामींसाठी थोडा वेळ दिला तर स्वामी आपल्यासाठी आयुष्यभर वेळ देतात. आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र फार शक्तिमान आहे. हा मंत्र मनाला आधार देतो, भीती दूर करतो आणि आपल्या घरात सकारात्मकता वाढवतो. तिसरा नियम, अहंकार विसरा. भक्तांनो, हा नियम खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेकदा आपण वाचन करतो पण मनात एक भाव येतो, मी रोज वाचते, मी जप करते, मी किती चांगली भक्त आहे. आणि भक्तांनो, इथेच चूक होते. स्वामींना अहंकार अजिबात आवडत नाही. स्वामींना हवी असते ती नम्रता आणि पूर्ण समर्पण. म्हणून वाचताना मनात हे ठेवा, स्वामी, मी काहीच नाही, तुम्हीच सर्व काही आहात, माझं आयुष्य तुमच्या चरणी आहे. आणि जेव्हा हा भाव येतो तेव्हा भक्तांचे संकट स्वतःहून कमी व्हायला लागतात. चौथा नियम, शुद्धता पाळा. भक्तांनो, वाचन करताना शक्यतो स्नान करून, स्वच्छ कपडे घालून, स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसून वाचा. काही लोक म्हणतात आमच्याकडे वेळ नसतो, पण भक्तांनो, शुद्धता म्हणजे केवळ बाहेरची नाही, शुद्धता म्हणजे मनाचीही आहे. आणि जेव्हा आपण स्वच्छ होऊन शांतपणे बसून वाचन करतो तेव्हा त्या शब्दांचा परिणाम मनावर जास्त होतो. आणि विशेषतः रात्री झोपण्यापूर्वी वाचन केलं तर मन शांत होतं, झोप चांगली लागते आणि घरात कलह कमी होतो. भक्तांनो, आता आपण समजून घेऊया इच्छा पूर्ण होण्याचं रहस्य. कारण शीर्षकात आपण बोलतोय मनातील इच्छा पूर्ण होतील. पण भक्तांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थ आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतात, पण योग्य इच्छा. म्हणजे जे तुमच्या भल्यासाठी आहे, जे तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देणारं आहे, ते स्वामी नक्की देतात. काही वेळा आपण हट्ट करतो आणि स्वामी आपल्याला ते देत नाहीत, कारण स्वामी आपल्याला दुखावण्यासाठी नाही तर वाचवण्यासाठी थांबवतात. आणि म्हणूनच भक्तांनो, वाचन करताना तुमची इच्छा स्वामींना अगदी आईला सांगतो तसं सांगा. मनात कुठलाही बनावटपणा नको. काही लोक म्हणतात स्वामी मला हे हवंय, पण आतून त्यांचा विश्वासच नसतो. आणि काही लोक म्हणतात स्वामी मला जे योग्य असेल ते द्या, पण माझं मन शांत करा. आणि स्वामी त्यांना खूप मोठं देतात. म्हणून भक्तांनो, वाचन करताना मनात स्पष्ट बोला, स्वामी माझ्या मनात ही इच्छा आहे, मी तुमच्या चरणी ठेवते, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. हा भाव आला की इच्छा पूर्ण होण्याची प्रक्रिया सुरू होते. भक्तांनो, आता मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, संकल्पयुक्त पारायण.
म्हणजे वाचन केवळ सवयीने नको, वाचन हे संकल्पाने करा. संकल्प म्हणजे मन एकाग्र करून ठरवणे. उदाहरणार्थ, स्वामी, माझ्या घरात सतत त्रास आहे, मी हे वाचन अकरा दिवस नित्य करेन. किंवा स्वामी, माझ्या मुलाचा शिक्षण अडकलं आहे, मी हे वाचन एकवीस दिवस श्रद्धेने करेन. पण भक्तांनो, संकल्प घेतला की तो पूर्ण करा, मध्येच सोडू नका. कारण स्वामी समर्थ हे आपल्या भक्ताची परीक्षा घेतात आणि जे भक्त टिकतात त्यांना स्वामी भरभरून देतात. आता भक्तांनो, अनेक भक्तांचे अनुभव मी ऐकले आहेत. काही भक्त म्हणतात, मी वाचन सुरू केलं आणि घरातली भांडणं कमी झाली. काही म्हणतात, माझी नोकरी गेली होती, मी वाचन सुरू केलं आणि नवीन नोकरी लागली. काही म्हणतात, लग्न जमत नव्हतं, मी स्वामींच्या चरणी इच्छा ठेवली आणि योग्य स्थळ आलं. आणि काही म्हणतात, दारिद्र्याचा काळ होता, कर्ज वाढलं होतं, पण वाचन सुरू केलं आणि हळूहळू मार्ग निघत गेला. भक्तांनो, हे चमत्कार नाहीत, हे स्वामींची कृपा आहे. पण ही कृपा मिळते जेव्हा नित्य आणि निष्ठा ठेवली तर. भक्तांनो, आता आपण बोलूया गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाबद्दल, कारण हा ग्रंथ दिंडोरी प्रणीत सेवा मार्गात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश आहेत आणि त्यांच्या सेवा मार्गात स्वामींची नित्यसेवा, जप, पाठ आणि सामूहिक सेवा या सर्व गोष्टींना खूप महत्त्व आहे. गुरुमाऊली नेहमी सांगतात, स्वामी ही शक्ती आहे आणि नित्यसेवा केली तर जीवन सोन्यासारखं होईल. भक्तांनो, ही ओळ ऐकायला खूप साधी वाटते, पण याचा अर्थ खूप खोल आहे. कारण सेवा म्हणजे फक्त पूजा नाही, सेवा म्हणजे आपल्या मनाचा स्वामींच्या चरणी सतत संपर्क ठेवणे. सेवा म्हणजे आपल्या वागण्यात नम्रता आणणे. सेवा म्हणजे चुकीच्या गोष्टींपासून दूर जाणे. आणि जेव्हा हे होतं तेव्हा आयुष्य आपोआप बदलायला लागतं. आणि भक्तांनो, जर तुम्हाला गुरुपीठाशी संपर्क साधायचा असेल तर त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे गुरुपीठ आहे आणि संपर्क क्रमांक आहे शून्य दोन पाच नऊ चार दोन तीन चार शून्य शून्य सात. भक्तांनो, आता आपण येऊया वाचनाच्या फायद्यांकडे, कारण अनेक भक्त विचारतात, फक्त वाचन केल्याने काय होतं? तर भक्तांनो, वाचनाचे फायदे खूप आहेत, पण मी तुम्हाला मुख्य फायदे सांगते. पहिला फायदा, संकटांपासून मुक्ती मिळते. कारण स्वामींच्या चरित्रात जेव्हा आपण संकटांचे प्रसंग वाचतो तेव्हा आपल्याला समजतं, स्वामी संकटात सोडत नाहीत आणि हा विश्वास आपल्याला आतून मजबूत करतो. दुसरा फायदा, आरोग्य, संपत्ती, संतती लाभते, कारण स्वामी समर्थ हे भक्ताच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात. तिसरा फायदा, दिव्य ज्ञान प्राप्त होतं, म्हणजे आपलं मन हळूहळू बदलतं, आपला राग कमी होतो, आपली भीती कमी होते, आपली असुरक्षितता कमी होते. आणि चौथा फायदा, मन शांत होतं. आजच्या काळात सर्वात मोठी गरज आहे मन शांती. आणि स्वामी चरित्र सारामृत वाचलं की मनात एक वेगळाच आधार तयार होतो. भक्तांनो, आता मी तुम्हाला काही प्रॅक्टिकल टिप्स सांगते, विशेषतः जे यूट्यूबवर भक्ती कंटेंट पाहतात आणि स्वतःही वाचन सुरू करणार आहेत त्यांच्यासाठी.
पहिली टिप, वाचनासाठी एक ठराविक वेळ ठेवा. उदाहरणार्थ, रात्री झोपण्यापूर्वी पंधरा ते वीस मिनिटं, कारण वेळ ठरला की मन तयार होतं. दुसरी टिप, वाचना करताना मोबाईल बाजूला ठेवा, कारण मध्येच नोटिफिकेशन आलं तर मन तुटतं. तिसरी टिप, वाचन सुरू करताना छोटा दिवा लावा, धूप लावा आणि एक मिनिटं डोळे बंद करून स्वामींचं नाव घ्या. यामुळे वातावरण पवित्र होतं. चौथी टिप, वाचन झाल्यावर दोन मिनिटं शांत बसा. लगेच उठून कामात जाऊ नका, कारण त्या शब्दांचा परिणाम मनावर बसायला वेळ लागतो. आणि पाचवी टिप, वाचनाच्या दरम्यान जर मन विचलित झालं तर घाबरू नका. मन भटकतंच, पण पुन्हा स्वामींच्या नावाकडे या. भक्तांनो, आता मी तुम्हाला त्या टर्निंग पॉइंट गोष्टीबद्दल सांगते, जी मी सुरुवातीला म्हटलं होती. भक्तांनो, वाचन करताना एक गोष्ट नेहमी करा, कृतज्ञता. म्हणजे तुमचं आयुष्य कितीही कठीण असलं तरी स्वामींना दररोज एकदा म्हणा, स्वामी, जे आहे त्यासाठी धन्यवाद. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण जेव्हा कृतज्ञता येते तेव्हा स्वामींची कृपा वेगाने सुरू होते. कारण स्वामींना भक्ताचं रडणं ऐकायला त्रास नाही, पण स्वामींना भक्ताचा विश्वास खूप प्रिय आहे आणि कृतज्ञता म्हणजेच विश्वास. भक्तांनो, आता आपण शेवटाकडे येत आहोत आणि मी तुम्हाला एकच विनंती करते, जर तुम्ही आजपर्यंत स्वामी चरित्र सारामृत सुरू केलं नसेल तर आजपासून करा. गुरुवारपासून सुरू करा. संकल्प घ्या, रोज तीन अध्याय वाचा, अकरा माळी जप करा, शुद्धता ठेवा, अहंकार सोडा आणि.